viyana रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे तुरीची डाळ टाकून शेवग्या शेंगची आमटी करणार आहे. ते एक वाटी तुरीची डाळ घेतली, त्यात अर्धी वाटी मुगाची घेतले, स्वच्छ धुवून घेतले, त्यात शेंगदाणा टाकूया आणि एक मोठा चिरून घेतलेला टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. त्यात एक ग्लास जेवढं पाणी ओतून आपण डाळ शिजू देऊया. तर आपण शेवग्याची शेंग आहे ती स्वच्छ धुवून घेतली, त्याला आपण एक वाफ देऊन देऊया देऊन घेऊया. त्यात जरासं चवीनुसार मीठ टाकूया. तर आपण डाळ शिजली का बघून घेऊया. तर तीन शिट्ट्या केल्या तर डाळ छानपैकी शिजून रेडी झाले. तर आपण त्याला फोडणी देऊया. ते एक कढई ठेवून घेतली, त्यात आपण दोन पळी तेल टाकून घेऊया. त्यात जिरं मोहरी, जिरं छान तडतडलं की त्यातच जिरं मोहरी तडतडली की त्यातच आपण लाल मिरची आहे तीसुद्धा टाकूया. त्यातच कढीपत्ता पण टाकूया आणि लसूण आहे तो चेचून घेतलेला तो सुद्धा टाकूया. त्यातच दोन चमचे लाल तिखट टाकूया, एक चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा हळद टाकूया. गॅस बंद करून टाकायचा आणि मग परतायचा, तो मसाला करपू शकतो. त्यातच हिंग आहे तीसुद्धा टाकूया. आता व्यवस्थित असं परतून झाले. त्यातच आपण डाळ शिजवून घेतलेली आहे तीसुद्धा मसाल्यात टाकून घेऊया. त्यातच एक ग्लास जेवढं पाणी ओतूया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपण शेवग्या शेंग आहे ती साईडला वाफून घेतलेली तीसुद्धा टाकून घेतली याच्यातच. तर दहा ते पंधरा मिनटं आपण शेंग शिजू देऊया. म्हणजे आपण एकच वाफ दिलेली, शेंग शिजायची बाकीच होती. तर आपण बघूया शेंग शिजली का. तर शेंग शिजून रेडी झाली. तर रेडी झाली आपली शेवग्याच्या शेंगाची आमटी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक.